नीट 2024च्या परीक्षेत 700 गुण मिळवून कोनाळे क्लासेस ठरला सर्वाधिक निकाल देणारा क्लास. क्लासेसच्या किशोर शिंदेने फिजिक्समध्ये तर संदीप मुंडेने केमिस्ट्रीमध्ये मिळवले पैकीच्या पैकी गुण. वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षेचा नीटचा निकाल मंगळवारी 4 जून 2024 रोजी प्रसिद्ध केला. त्यात कोनाळे क्लासेसने आपल्या गुणवत्तापूर्ण वाटचालीत आणखीन एक पाऊल पुढे टाकताना नवा उच्चांक प्रस्थापित केला आहे. यावर्षीच्या निकालात किशोर शिंदे 720पैकी 700 गुण मिळवले आहे. त्यासोबतच 600 गुण मिळवणारे अनेक विद्यार्थी असून या सर्वोच्च निकालाच्या बळावर नीटसाठी कोनाळे क्लासेस पॅटर्न हा याही वर्षी संपूर्ण राज्यात हिट ठरला आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर कोनाळे क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी ढोल ताशांवर जल्लोष करून आनंद साजरा केला.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. NamasteNanded, गरजे आपले नाव. NamasteNanded.